मन नाव गुलाब गोरख चौधरी, राहणार कसगाव, तालुका भडगाव, जिल्हा जळगाव.
बरं, कितल्या म्हशी आहेत तुमच्याकडे?
आमच्याकडे सहा म्हशी आहेत.
सहा.
हा,
एक, दोन, तीन, चार, पाच.
तिकडे बाजूला एक.
तिकडे बाजूने एक, ते सहा.
सहा.
अच्छा, आणि त्या बाजूने कोणी येतात?
बाजूचे काका काकांना शेत त्या.
काका नंतर सर्व. बरं बरं, मिल्क चार्जर कितल्या दिवसापासून वापरणार?
मिल्क चार्जर पाच महिन्यापासून.
पाच महिन्यापासून. कोणले कोणले वापरणार?
या तीन म्हशी पहिले दो दोघी जणी होतं पहिले, पण त्यांचं म्हणजे दूध आटाई घ्या, म्हणजे दूध कमी घेतं.
एक. हां हां, ते आठ घ्या. दूध कमी होईल ते सांगा.
मग आता या तिघी जणी चालू आहे.
ठीक आहे. अच्छा, त्यानंतर बरं, मिल्क चार्जर आपलं याची माहिती चालू आहे आता.
हा, ती
बरं, दूधनं काय फॅट लागायचं आपल्याला?
फॅट आता सहा सहा पॉईंट पाच पर्यंत आहे.
हां,
सकाळी सात पर्यंत, सात सात दोन पर्यंत.
पहिले मिल्क चार्जर पहिले किती लागत आहे मग?
फक्त काय तेवढीच होती, फक्त पाच पॉईंट जास्त वाढले, फक्त वाढेल त्यांना.
पाच सहा पॉईंट, पाच सहा पॉईंट वाढणे.
हा,
अच्छा, बरं. आणि दूध क- कोणा वाढणं, कितला वाढणं असं काही?
दूध वगैरे काही एवढं वाढलंच नाही, पण फॅट वगैरे क्वालिटी आहे.
क्वालिटी आहे.
हा,
आणि जास्त दिवस नाही जणेल काय? हा, किती दिवस जणेल ते?
आई तीन महिन्यांनी जणेले, ती सात महिन्यांनी, आई चार महिन्यांनी जणेल.
तीन महिने जणेल. हां, चार महिने जणेल. अच्छा, बर. दूधले साय कशी आहेस, थरी कशी आहेस?
ती दूधले सा एकदम जाड आहे, एकदम जाड लोणी घट्ट दूध.
एकदम जाड आहे का? बरं, पहिले दूध पेत का मग तुम्ही? म्हणजे आज ना सहा आठ महिन्या पहिले जर दूध पेत तुम्ही आहेत, तर त्या टेस्ट म्हणून आज ना टेस्ट मध्ये काही फरक वाटत का?
हा, फरक आहे. हे दूध गोड लागत बुवा असं थोडंसं प्यावाले लोणचं.
फरक आहे का? गोड लागस, थोडं खावायला टेस्टिंग लागस.
हा, टेस्टी बुवा असं.
अच्छा, बरं. पहिले इथं जे शेण होतं ते शेण पहिले कसं येत जाय, आता कसं आहे असं काही?
शेण शेण सारखंच जवळपास, कधी एखादी म्हैस जास्त, कधी पाते हांग म्हणजे.
हां हां, आहे जास्त. हां,
हा, मग याच्यामध्ये थोडं
डोस वाढावा का ते लेवलमध्ये जाते.
क्लिअर क्लिअर होईल आहे ते.
अच्छा, बरं.
आणि म्हशी शांत वगैरे झाल्यासारखं वाटतं का तुम्हाला?
हा, आहे ना, फरक आहे.
पहिले अशा
काय फरक आहे तुम्हाला असं एक तुम्ही एक कॅल्क्युलेशन म्हणजे समजा एक ऑब्झर्वेशन केलं का, बाकीच्या जवळपास सगळ्या पलीकडच्या बी अलीकडच्या बी सगळ्या म्हशी उभ्या आहेत, आहे की नाही?
हो
आणि ह्या ज्या ज्या तिघी जणांना मिल्क चार्जर चालू आहे, तिघीच जणी बसलेल्या आहे, आहे की नाही?
हो.
हे एक ऑब्झर्वेशन आहे की नाही सर? म्हणजे या शांत झाल्या म्हशी आतमधून.
हो, हे आहे ना. आणि यांच्या अंगावर चमक पण दिसते खूप
आणि हा इतर म्हशींपेक्षा यांच्या अंगावरची चमक थोडीशी चांगली दिसते.
चमक दिसते. हा, शांत रवंत करता एकदम.
हम्म. हे दोघं बॉडी म्हण फॉरेन बॉडी आहे.
फॉरेन बॉडी, यांच्या शरीरात अं,
अच्छा,
लोखंड आहे
लोखंडाचं पार्टिकल आहे असं त्या मशीनने डिटेक्ट झालेलं आहे.
या दोघांच्या.
हा
हा, आपण मशीन मध्ये चेक केलंय ना.
हा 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 हा
पण तरी त्या खाऊन पिऊन आता बसलेले आहेत.
हम्म.
अच्छा.
म्हणजे ते नो गॅरंटेड केस असते शेवटी. आणि
ही नो गॅरंटी होती सहा महिन्यापूर्वी, आपण सहा वर्षापूर्वी आढळलं होतं त्याच्या पोटामध्ये, पण आता सरकल्यामुळे ते काही अडचण येत नाही.
हम्म हम्म. बर बर म्हणजे तरी पण मग समजा तब्येतीवरती किंवा बाकीच्या गोष्टीवरती काही परिणाम आहे का?
नाही, तब्येत हे नवीन ढोर आहे म्हणून त्यांच्या तब्येत दुरुस्ती चांगली आहे बुवा. आणि कसं जुनाड आहे म्हणजे जास्त बा अकरा
हम्म. हम्म. वय
वयस्कर झाले.
वयस्कर आहे,
जास्त झालं.
हां,
हा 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 हा.
वयस्कर आहे, त्याच्यामुळे एवढी तब्येत सुधारणार नाही आणि ती फॉरेन बॉडी असल्यामुळे
दोन तीन चार.
हम्म.
लवकर पण तीच प्रकारे सुधारणार.
अच्छा, बरं. मिल्क चार्जर तुम्ही साधारणतः किती महिन्यापासून खाऊ घालताय?
पाच महिन्यापासून.
पाच महिन्यापासून.
हम्म.
त्याच्यामध्ये अजून काय वेगळे पण वाटले तुम्हाला?
वेगळे पण
वेगळे पण म्हणजे चारा खाण्यामध्ये?
हा थोडा बदल असतो, बदल आहेच अजून.
हा.
ज- म्हणजे थोडस गोडीने खाता ते चारा थोडा.
बरं, मिल्क चार्जर वापरून तुम्ही नेमकं समाधानी आहेत का?
ते समाधानी त्याच्यापासून ते शेण आहे ना, ते आपण शेतामध्ये टाकणार आहे, मग ते आपल्या त्या डबल रिझल्ट येणार आहे त्याच्यामुळे. त्या- त्याच्यामुळे सम
म्हणजे ते गोअमृत होणार आहे.
हो.
हा म्हणून आपण ते समाधानी आहे.
अच्छा, तुम्ही समाधानी.
हा,
ओके, मग दुधाच्या चवीमध्ये वगैरे?
फरक आहे ना.
ओके.
आणि ग्राहक तुमचं जो- म्हणजे तुमचं दूध मागताच गिऱ्हाईक प्र प्रकाश टिटाव म्हणून आहे,
हा.
हम्म हम्म हम्म.
अं, तर त्यांनी यांच्या दुधाचं मागणी केली होती की हेच दूध आम्हाला चहा म्हणजे चहा टपरी चालवतो ना तो, तर
हम्म.
हा हा हा.
त्या दुधासाठी हे आम्हाला दूध द्या म्हणून त्याच्या दुधासाठी.
अच्छा, काय अनुभव आहे तो?
मग ते अं, कोणा ज्याचा आला त्याचं दूध घेतात ते, पण आपल्या दोन तीन वेळेस आपलं दूध घेतलं ना, मग त्यांची अशी मागणी होती, याच ना माणसांचं दूध पाहिजे बुवा आपलं, आपल्याला या ग्राहकाचं नाव म्हणून.
हा हा. हम्म. <laughs> अच्छा.
या.
हा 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 हा.
हा,
म्हणजे मग तुम्हाला ते लोकांची पण मागणी वाढायला लागली का?
मागणी वाढायला गोडी
वाढायला लागली कारण दुधाची गोडी वाढली ना.
गोडी क्वालिटी दुधाची.
वाढली.
ओके. मिल्क चार्जर तुम्ही अं, कसं खाऊ घालता म्हणजे?
ढेपमध्येच.
डेपमध्येच खाऊ घालता मशीनसाठी?
हा. हम्म.
ओके, चालेल. तुम्ही समजा आजूबाजूच्या अं, परिसरामध्ये जे दुग्ध व्यवसाय करणारे किंवा मशीनचा गोठा वगैरे असणारे जे शेतकरी, त्यांना मिल्क चार्जरच्या माध्यमातून काय सांगू इच्छिता?
हा, मी पण तेच सांगणार, तुम्ही पण वापरा, म्हणजे ढोराची काळजी चांगली राहते त्याच्यानं वापरल्याने.
हम्म हम्म हम्म.
इतर केमिकल खाऊ घालण्यापेक्षा हे आयुर्वेदिक आपलं अं, वैदिक पद्धतीचं
अं, म्हणजे हे वैदिकचं.
हम्म हम्म हम्म.
जे पूर्वी आपल्या ऋषी म्हणून दिलेलं आहे आपल्याला, तेच खाऊ घाला असं म्हणून आम्ही सांगतो.
हम्म हम्म हम्म. आणि समजा तुम्ही भडगाव तालुक्यामध्ये शेतकऱ्यांना उपलब्ध करून देतात, तर तुमचं शॉपचं नाव, तुमचं नाव सांगून द्या.
हा, आपलं शॉपचं नाव गणेश कृषी सेवा माहिती केंद्र.
हां
अं, माझं नाव रावसाहेब सुरेश महाजन.
हां.
मोबाईल नंबर त्र्याण्णव सत्तर सत्तर दहा सव्वीस.
ओके, म्हणजे तुम्ही परिसरामध्ये शेतकरी, हां, कचगावमध्ये, म्हणजे तुम्ही शेतकऱ्यांना उपलब्ध पण करून देता मिल्क चार्जर आणि S C T Vaidik.
गाव कसगाव. S C T दोघंही.
Okay sir, चालेल, धन्यवाद सर.
हो.